पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ तसेच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या त्या भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ते 4 जूनपासून राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. 4 जून, 5 जून, 6 जूनला परत वेगवेगळ्या भागात खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 7 आणि 8 जूनला परत राज्यामध्ये आणखीन परत पाऊस यायला आहे आणि 8 जूनला परत मान्सूनचं आगमन होणार आहे. मान्सून दणदणीत आगमन करणार आहे.
येत्या 6 ते 10 जून दरम्यान राज्यात पुन्हा एकदा विदर्भात, मध्य महाराष्ट्रात या भागात मान्सूनपूर्व पावसाची नोंद होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. मंडळी, नाशिकमध्ये, जळगावमध्ये, राज्यातील काही भागात तुरळक पावसाच्या सऱ्या देखील बरसल्या आहेत. दरम्यान आजही राज्यातील ठराविक भागात मान्सूनपूर्व पाऊस पडण्याची शक्यता असून काही जिल्ह्यात गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. IMDच्या अंदाजानुसार आज मध्य महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यात, पुणे, सातारा जिल्ह्यात गारपीट होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यात मान्सूनची अजूनही प्रतीक्षा असली तरी सुद्धा राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली आहे. पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा, सांगली, अहमदनगर, सोलापूर, सिंधुदुर्ग या भागात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली आहे. सोबतच मराठवाडा आणि विदर्भातही विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाने एंट्री केलेली आहे. भारतीय हवामान विभागाने IMDने दिलेल्या माहितीनुसार मान्सून आता वेगाने पुढे सरकत आहे. त्यामुळे हवामानात सातत्याने बदल होत आहे. त्यामुळे कधी पाऊस पडतो तर कधी काही भागात तीव्र स्वरूपाचं ऊन पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात 10 जूनला मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या काही भागात मान्सून पूर्व पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता पुढच्या आठवड्यात राज्यात पाऊस दाखल होईल असं चिन्ह दिसत आहे.